मकर संक्रांत सणाच्या तोंडावर नाशिक शहरातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत मानवी व वन्यजीवास धोका पोचू नये या उद्देशाने मकर संक्रांत सणाच्या तोंडावर नाशिक शहरातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत मानवी व वन्यजीवास धोका पोचू नये या उद्देशाने नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने पतंग उडविण्यासाठी नायलॉन मांजाचा उपयोग होऊ नये या कारणासाठी खबरदारी घेण्याचे आदेश नाशिक शहरातील सर्वच पोलीस ठाण्यांना केले गेले होते. त्याच आदेशाचे पालन करत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी आपल्या टीमला मकर संक्रांत सणाच्या तोंडावर नाशिक शहरातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत मानवी व वन्यजीवास धोका पोचू नये या उद्देशाने नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने पतंग उडविण्यासाठी नायलॉन मांजाचा उपयोग होऊ नये या कारणासाठी खबरदारी घेण्याचे आदेश नाशिक शहरातील सर्वच पोलीस ठाण्यांना केले गेले होते. याच आदेशाचे पालन करत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी आपल्या टीमला नावे ओम साहेबराव भामरे, वयवर्ष 20, राहणार सिद्धिविनायक सोसायटी, युनियन बँकेच्या पाठीमागे, कामटवाडा, सिडको, तसेच ओम कैलास पवार, वयवर्ष 18, राहणार शिवशक्ती चौक, सिडको, नाशिक याच्याकडे नायलॉन मांजाचे बेकायदेशीर 20 कट्टू आढळून आले. त्या ठिकाणी त्यांच्याजवळ असलेली मोटरसायकल क्रमांक MH 15 FP 0362 व नायलॉन मांजाचे एकूण 20 गट्टू असा 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, पोलीस हवालदार दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, योगेश गायकवाड यांनी ही कारवाई योग्य रीतीने पार पाडली आहे. मकर संक्रांतीच्या तोंडावर या कारवाईने सागर गुंजाळ व त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कारवाईत ओम साहेबराव भामरे, ओम कैलास पवार याच्याकडून 50,000 रुपये किमतीचा माल मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईबाबत पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ यांनी Lokshastra Newsला बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना माननीय नाशिक जिल्हा शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर, माननीय राऊत मॅडम व श्री ACP Deshmukh sir यांच्या आदेशाने नाशिक शहरामध्ये जो मांजा विक्री होतो, मांजा विक्री होऊन पतंग चालतात, त्याच्यावरती लोकांचे जीव घेण्या प्रकार घडतात. असा प्रकार एका बॉम्बेला आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर झालेला आहे. सदर याच्यामध्ये तो मयत झालेला आहे. त्यामुळे आपल्या CP सरांनी असा आदेश केलेला आहे की सदर मांजामुळे लोकांचा जीव जातो, त्यामुळे त्याच्यावर तडीपाराची कारवाई आम्ही करणार आहे. त्याप्रमाणे मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव सर यांच्या आदेशाने आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की ITI signal त्याचा जो मोकळा परिसर आहे तेथे 2-3 लोक मांजा विक्री करतायत. त्याप्रमाणे आम्ही दोन पंचांना बोलावून घेऊन आमची टीम सागर गुंजाळ, भूषण शेजवळ व दीपक खरपडे यांच्या मदतीने आम्ही जाऊन सदर ठिकाणी छापा घातला असता ते एक गाडीवरती एका गोणीमध्ये 20 गट्टू नायलॉनचे चेक केला असता असा मांजा मिळून आला. त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याची काम चालू आहे. सदर आरोपींचे नावे ओम साहेबराव भामरे, सिद्धिविनायक सोसायटी, कामटवाडी येथे राहतो तो, आणि ओम कैलास पवार, वय 18 वर्षे आहे त्याचं, तो पण शिवशक्ती चौकातच राहतो. सर्व दोघे पण सिडकोचे आहे, परंतु जी मांजाची विक्री होती ती ITI मोकळ्या मैदानावर त्यांचं काम चालू होतं. एका गट्टूची किंमत साधारणतः 500 चढ्या भावात विकायचे काम चालू असताना आम्ही रेड केली. त्यामध्ये आमच्या वरिष्ठांचे आम्ही भालेराव सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि माननीय आयुक्तांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, सातपूरकरांना काय आव्हान करणार या संदर्भात?
आम्ही सातपूरकरांना एकच आवाहन करतो, आम्ही जोपर्यंत मकर संक्रांत आहे तोपर्यंत सदरची कारवाई धडकपणे आम्ही चालू ठेवणार आहे. माझे कर्मचारी आम्ही आमच्या वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई चालू ठेवणार आहे. असं कोणी जर आपल्याला मांजा विक्री करताना किंवा पतंग उडवताना जी नायनॉल मांजाची पतंग उडवत आहे किंवा नायलॉनचा मांजा विक्री करताय, आम्हाला बिनधास्तपणे आमच्या PI सरांच्या नंबरवरती किंवा आमच्या CP सरांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती माहिती टाकावी, आम्ही त्यांचं कारवाई करण्यात येईल.
मुद्देमाल साधारण किती किमतीचा असू शकतो?
आता जी गाडी आम्ही जमा केलेली आहे त्याच्यावरती गट्टूची विक्री होत होती ती 45,000 रुपयाची आहे. मांज्याची किंमत एका गट्टूची 500 रुपये असे 20 गट्टू आहे आणि गट्टूंची किंमत 10,000 आहे. असा एकूण 55,000चा माल आम्ही पकडलेला आहे. माझ्या डीबीच्या कर्मचाऱ्यांनी सर्व मदतीने हे काम झालेले आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.